हेक्टरी विम्याचे पैसे मिळतील.
राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि नमो शेतकरी योजनेबद्दलची अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. अखेरकार शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता येणार. शेतकऱ्यांना केवायसी केले का? राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार असून शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत तुमच्या खात्यावरती जमा होणार, पुढे बघूया. शेतकरी कर्जमाफीबद्दल 1 जुलैपर्यंत घोषणा करू, महाराष्ट्र आता थांबणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेमध्ये माहिती. राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी असून 1 जुलैपर्यंत कर्जमाफी होणार. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 350 कोटींची मदत, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. आतापर्यंत बुलढाणा जिल्ह्यातील साधारणतः 5 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती 350 कोटींची रक्कम जमा करण्यामध्ये आली असल्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, सविस्तर जिल्ह्यांची यादी देखील बघणार आहोत. त्यासाठी फक्त लक्षपूर्वक पाहत चला. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात. अहिल्यानगरला गावरानसह लाल कांद्याच्या दरामध्ये सुधारणा. लाल कांदा प्रति क्विंटल 3100 रुपये तर गावरान कांद्याला 2600 रुपयांचा दर. शेतकरी मित्रांनो, तुमच्या परिसरामध्ये कांद्याला काय दर मिळत आहे आम्हाला नक्की कळवा. 2000 कोटींची ऊस बिले तात्काळ द्यावीत, राजू शेट्टी यांची साखर आयुक्तांकडे निवेदनाद्वारे मागणी. गाळप केलेल्या ऊसाची जवळपास 2000 कोटी रुपयांची ऊस बिले कारखान्यांनी थकवली असल्याची माहिती. केळीच्या आवकेमध्ये खानदेशामध्ये मोठी घट. खानदेशामध्ये मागील आठवड्यामध्ये केळीच्या आवकेमध्ये मोठी घट. तिजोरीत पैसे नाहीत पण महाराष्ट्राची अर्थव्यवस्था भक्कम, 2030 पर्यंत 1 ट्रिलियन डॉलरचा टप्पा गाठणार, देवेंद्र फडणवीस यांनी दिली माहिती. अतिवृष्टीच्या अनुदानापासून 85,000 शेतकरी वंचित. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 1506 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला होता, परंतु ई-केवायसी अभावी बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसल्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. ई-केवायसी केली तरच पैसे जमा होणार. महिना अखेरपर्यंत थंडीचा कडाका कायम राहणार. सध्या राज्यामध्ये तीव्र थंडीचा इशारा कायम आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा कायदा मंजूर. शेतकऱ्यांना दिलासा. राष्ट्रीय नामांकित बाजार कायदा दोन्ही सभागृहात मंजूर.
देवेंद्र फडणवीस साहेब बोलल्याप्रमाणे पीक विम्याचे पैसे द्या, शेतकऱ्यांची मागणी. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खरीपातील शेतकऱ्यांना हेक्टरी 17,000 रुपये देण्यामध्ये येतील अशी घोषणा केली होती. त्यामुळे आता आमच्या खात्यावरती पीक विमा नेमका कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नेमका पीक विमा कधी मिळणार पुढे बघूया. प्रलंबित ई-केवायसी तातडीने पूर्ण करा, शेतकऱ्यांना ई-केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहेत. ई-केवायसी अभावी बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसल्यामुळे ई-केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आले. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना अतिवृष्टीची 15,000 कोटींची मदत दिली, एकनाथ शिंदे यांची माहिती. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर करण्यामध्ये आलं होतं आणि त्यानुसार आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती 15,000 कोटींची रक्कम ही जमा करण्यामध्ये आली असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले की नाही आम्हाला नक्की कळवा. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत आहे. तिजोरीमध्ये खूप पैसे नसले तरी आज घडीला महाराष्ट्र हा सशक्त. तिजोरीमध्ये पैशांची कमतरता असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी 1 जुलै 2026 पर्यंत होणार असल्याची मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. खरडून गेलेल्या जमिनीच्या नुकसानीपोटी 19 कोटी रुपयांचा निधी शासनाने निधी केला मंजूर. बीड जिल्ह्यातील 28,000 शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण पुढे पाहण्याचा प्रयत्न करू. सध्या जर बघायला गेलं तर आता पिकांच्या नुकसान भरपाईनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती शेत जमिनीची देखील नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झाली असून बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून 19 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झाला. लाडक्या बहिणींना लॉटरी, 8 दिवसांमध्ये सरकार मोठा निर्णय जाहीर करणार. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता हा एकत्र आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार. बांगलादेशाने कांदा आयात परवाने वाढवले, भारतीय कांदा निर्यात वाढणार, चांगला भाव मिळण्याची अपेक्षा. राज्यभरातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता कांद्याच्या दरामध्ये वाढ होण्याची दाट शक्यता बघायला मिळत आहे. बांगलादेशने कांदा आयात परवाने वाढवले असल्यामुळे आता राज्यातील या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. पीक विमा योजना राज्य शासनानेच राबवण्याची मागणी. पीक विमा योजनेची अंमलबजावणी खासगी विमा कंपन्यांकडून काढून घेऊन ती थेट राज्य शासनाने स्वतःच राबवावी अशी ठाम मागणी आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी नागपूर विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये लक्षवेधी सूचनेद्वारे केली आहे. सध्याची पीक विमा व्यवस्था शेतकऱ्यांसाठी फायद्याऐवजी तोट्याची ठरत असून विमा कंपन्यांच्या चुकीच्या व अन्यायकारक पद्धतीमुळे शेतकऱ्यांवरती सातत्याने अन्याय होत असल्याचा देखील गंभीर आरोप त्यांनी या ठिकाणी केला आहे. सध्या जर बघायला गेलं तर पीक विमा कंपन्यांच्या चुकीच्या आणि अन्यायकारक पद्धतीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्यामुळे आता पीक विमा योजना राज्य शासनाने स्वतः राबवण्याची मागणी करण्यात आली.
भरपाईची 87,000 शेतकऱ्यांना प्रतीक्षा. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. ई-केवायसी अभावी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत. 87,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती ई-केवायसी अभावी एक रुपयासुद्धा जमा झाला नसल्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ ई-केवायसी करण्याचे आवाहन करण्यात आले. मार्चपर्यंत पाणंद रस्ते पूर्ण होणार. अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मार्च 2026 अखेरपर्यंत राज्यामध्ये 45,000 किलोमीटर लांबीचे शेत पाणंद रस्ते पूर्ण होणार असल्याची अतिशय महत्त्वाची बातमी असून आता याचा राज्यातील शेतकऱ्यांना फायदा होणार. सीसीआय केंद्रावरती शेतकऱ्यांकडे पैशांची मागणी. हमीभाव केंद्रावरील वसुलीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवरती. सीसीआयच्या खरेदी केंद्रावरती कापसाची प्रत चांगली दाखवण्यासाठी पैशांची मागणी होत असल्याचा आरोप. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. 1 जुलैपर्यंत आता राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असल्याची अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सध्या अतिवृष्टीच्या मदतीचा ताण असल्याने सरकारची आर्थिक स्थिती अडचणीमध्ये आहे, तरी देखील शेतकऱ्यांना पीक कर्जमाफी देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला असून आता राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी 1 जुलै 2026 पर्यंत होणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. अतिवृष्टी रब्बी हंगाम अनुदानाचे 918 पैकी 553 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत 553 कोटी रुपयांचा निधी जमा झाला असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याबद्दलची शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावरती आणि गावागावामध्ये वेगवेगळ्या तारखा सांगितल्या जात आहेत. कुणी म्हणता आज पैसे येणार तर कुणी म्हणता उद्या पैसे येणार. मात्र शेतकरी बांधवांनी अशा अफवांवरती विश्वास ठेवणं टाळणं अत्यंत गरजेचं आहे. सध्या जर बघायला गेलं तर आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे 7 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले असून आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. सर्व शासकीय प्रक्रिया लक्षात घेता साधारणपणे 20 डिसेंबरपर्यंत नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता आहे. राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे. खरीप 2025च्या ऑफलाईन पीक पाहणीसाठी समिती गठीत, शासन निर्णय जारी. शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. 15 जानेवारीपर्यंत ऑफलाईन ई पीक पाहणी करण्यासाठी मान्यता. पीएम किसान योजनेचे पैसे 6,000 रुपयांवरून 12,000 होणार का? शेतकऱ्यांना प्रश्न. पैशांमध्ये वाढ करण्यामध्ये यावी अशी शिफारस करण्यामध्ये आली होती. त्यामुळे पीएम किसान योजनेच्या मानधनामध्ये वाढ होणार का असा प्रश्न. मागील त्याला सौर कृषी पंप शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. राज्यामध्ये 10.5 लाख सौर कृषी पंप बसवण्याचे उद्दिष्ट ठेवण्यामध्ये आले आहे. त्यामुळे कृषी पंपासाठी पैसे भरून वीज जोडणी प्रतीक्षा करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांचा पेड पेंडिंगचा प्रश्न आता सुटणार आहे.
पीक विम्याची प्रतीक्षा करत असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. ज्या ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2025मध्ये पीक विमा भरला होता तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार आहे. राज्य सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे हेक्टरी 17,000 रुपयांचा पीक विमा आता वितरित केला जाणार आहे. नेमका पीक विमा कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून जानेवारी महिन्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या eKYC साठी सरकारचा मोठा निर्णय. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन eKYC करणार. सरकारने अंगणवाडी सेविकांना महिलांच्या घरी जाऊन eKYC पूर्ण करण्याची जबाबदारी सोपवली. कर्ज वसुली स्थगिती तरी सेटलमेंटच्या आडून तगादा. अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे राज्य सरकारने कर्ज वसुलीला स्थगिती दिली असली तरी राज्यामध्ये आता अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना थकीत पीक कर्जाच्या नोटिसा बजावल्यामुळे आता शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. एकंदरीत जर विचार केला तर सध्या राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा करण्यामध्ये येत असून आता साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप हंगाम 2025चा पीक विमा हा जमा करण्यामध्ये येणार आहे. लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींसाठी आदिती तटकरे यांची मोठी घोषणा. सध्या जर बघायला गेलं तर आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 2 हप्त्यांचे 3000 रुपये एकत्र जमा केले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाची बातमी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या आम्हाला नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.